अरे क्या कर रहे हैं आप?
ऐका ना.
आपको क्या
नहीं है, नहीं करने का तो छोड़ दो. हम हम सामने बैठते हैं धरना देके, छोड़ दो. ऐसा क्या हमके ऊपर ऐसा नहीं कर रहे ये केबिन में.
बात
ये हम हम जो है ना, हम कोई फालतू फालतू लोग नहीं है इधर के.
मैं आपको नहीं, मैं
फिर आप क्या चिल्लाए? दो लोगों को बोला, दो मेरे साथ के लोग क्या चोर है?
पण ते त्यांना बोलतात.
अरे चोर किसको बोला है?
फिर
आपको ये रखेंगे प्लीज, आपको ये रखेंगे प्लीज.
चिल्लाने का नहीं, चिल्लाने का नहीं.
Sir, sir, sir.
तेरे को दिखाने का, तेरे को देखने का है, तेरे को देखने का है, तेरे को देखने का है क्या अभी? तेरे को देखने का है क्या अभी? आज ते कुटुंब अशिक्षित होतं, त्यांनी ते दवाखान्यामध्ये ऍडमिट झाले.
हं.
आज काल पंचवीस तारखेपर्यंत त्या महिलेला तर अगदी दोन दिवसामध्ये डिस्चार्ज केलं, परंतु विश्वास बसणार नाही साहेब, त्या महिलेच्या चेहऱ्यावरती केवळ खरचटण्याचं, आता खपल्या पण पडल्या होत्या काल, तेवीस हजार रुपये बिल केलेलं होतं.
बर. हं. बर. हं.
केवळ मलमपट्टीचं आणि दोन तीन सलाईन लावण्याचं बिल तेवीस हजार केलं होतं.
तेवीस.
आज विचार करा, शेतमजूर जो आहे तो दिवसभर काम करतो तेव्हा त्याला तीनशे रुपये हातमजुरी मिळते. त्या महिलेचं तेवीस हजार रुपये बिल केलं आणि सदर सयाजी आडागळे यांचं बिल अठ्ठेचाळीस हजार रुपये केलं. या अठ्ठेचाळीस हजारामध्ये त्यांना सकाळी दोन छोट्या सलाईन लावल्या जायच्या, संध्याकाळी दोन छोट्या सलाईन लावल्या जायच्या आणि दोन दोन इंजेक्शन त्याच्यामध्ये सोडले जायचे.
हं.
त्या हॉस्पिटलला गेलो आणि तिथलं जे पी आर ओ आहे, पी आर ओ म्हणजे जो पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह ऑफिसरला मला भेटायचं असं विचारलं असं त्यांनी सांगितलं की या हॉस्पिटलला पी आर ओच नाही.
बर.
हा सगळ्यात गंभीर प्रकार आहे. धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत चालू असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये पी आर ओ नव्हता.
बर.
एका पेशंटला ड्रेसिंग करण्यासाठी म्हणजे डोक्याला, आता ह्या डोक्याला ड्रेसिंग करण्यासाठी किती पट्टी आवश्यक असते? पट्टीचे रोल तुम्हाला काय वाटतं, एक पट्टी, दोन पट्टी?
हं. एक दोन पट्ट्या.
या डॉक्टरांनी साठ रोल त्या पेशंटला वापरलेले आहेत. आता हे मी ज्यावेळेस त्या बिलामध्ये बघितलं की साठ रोल एका पेशंटला जर गुंडाळायचे म्हटलं तर त्या मुन्नाभाई एमबीबीएस मध्ये सगळ्या बॉडीला फ्रॅक्चर करून जे गुंडाळतात तेवढं बसेल.
<laughs>
ही अशी याच्यामध्ये लूटमार आहे. डिस्पोवॅन सारख्या सिरिंजेस ज्या ग्लोबली स्टँडर्ड आहेत आणि भारत हा एकमेव देश तो संपूर्ण जगात त्याचा एक्सपोर्ट करतो, त्या इंजेक्शनचे दर, सुईचे दर हे या हॉस्पिटलमध्ये तीन पट जास्त आहेत. हे मी ज्यावेळेस मॅनेजमेंटला दाखवलं, त्यांचे जे हॉस्पिटलचे प्रशासन अधिकारी आहे मायकल पॉल, या अधिकाऱ्याबरोबर बोलण्याचा ज्यावेळेस आम्ही प्रयत्न केला तर त्याला ते समजलं की यांना थोडंसं डॉक्टरी फील्डमधलं पण समजतंय.
हं.
त्या व्यक्तीने अंगावरती येऊन कॉलर धरण्यापर्यंत अरेरावी केली आणि हे सगळं सीसीटीव्ही मध्ये कव्हरेज आहे. आमचा आरोप नाहीये. आता काही याच्यामध्ये लोक म्हणतात आरोप आहे, पण माझा आरोप नाही, हे सगळं सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद आहे.